तर मित्रांनो, स्वागत आहे आज तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण घरच्या घरी बिर्याणीचा ब्लॉग बनवलेला आहे. तर अं, आपल्या रोहन भाऊनी मस्त एक मटण आणलं होतं एक किलो आणि ताई म्हणले मी तुम्हाला आज एकदम क्वालिटी बिर्याणी बनवून देणार आहे. तर तुम्हाला बिर्याणीचा एक लुक दाखवतो आणि क्वालिटी क्वांटिटी पण बघा. बिर्याणी अशी भारी झालेली ना, माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आपल्या म्हणजे रोहन भाऊची मम्मी, मी ताई का म्हणतो तुम्हाला नंतर सांगतो. आणि आज बिर्याणी बघा तुम्ही, तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला पण खाऊ घालतो एक दिवशी. तर नाही का मित्रांनो, रोहन भाऊने अं, मला म्हणजे मला बोलवलं होतं आणि माझ्या आधी चालू केलेलं आहे जेवण, बघू शकता. अं, खाऊ राहिलाय, तिचं निम्म अर्ध पोट भरलेलं आहे. आता मी पण चालू करणार. इकडे बघा माझी प्लेट आहे इथं आणि आता मी घेऊ राहिलोय. तर अं, बिर्याणी कसं काय वाटली तुम्हाला? क्वालिटी हे बघा, नुसतं तेलच आहे, नादच नाही करायचा. तर काय सकाळी एक कापल्या, संध्याकाळी दोन कापायचे, नादच करायचा नाही. हे बघा कस काय बिर्याणी. बिर्याणी जर का आवडली ना तुम्हाला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे बघा बिर्याणी कशी आहे. आता मी घेतोय, तुम्हाला खाल्ल्यावर दाखवतो कशी काय, खाऊन दाखवतो. तर मित्रांनो, आता एवढी बिर्याणी आपण आधी घेतलेली आहे नाही का, म्हणजे आणि आता घ्यायची बिर्याणी. हे बघा इकडे भाई आहे, भाई अगदी इकडे बघ बिर्याणी कस काय झालेली आहे.
एक नंबर.
बिर्याणी आवडली ना, काय विषय नाही. तर अं, आपल्या ना ताई खात नाही मट चिकन, तर अं, आपण खाणार आहे. आणि आपला किरण गेलेला आज पेपरला नगरला, जे काहीतरी पेपर होते. तर बघू मित्रांनो आपण कसं काय लागली.
कोमल ताई आलती परत घेऊन यायची.
आणि कोमलताई आमची रील स्टार पण आली होती, पण ती काय थांबली नाही, ती गेली परत. तर अं, बिर्याणी घेऊन गेलेली, ते बघू शकता. आता बिर्याणी आपण घेणार आहे, टेस्ट करणार आहे कसं काय लागते. टेस्ट क्वालिटी आहे, नाही नाही काय का. तर अं, खरंच बिर्याणी भारी आहे. माझ्याकडे भाई असेल हे खावा. एक एक नंबर बिर्याणी. एक भाई असेल बिर्याणी एक नंबर. तुम्हाला जर खायची असेल तर पत्ता खालील बिर्याणी शॉपच्या मागे घर. तर नाही का आपल्याला लिंबू दिलेलं आहे भाईयाने. बघा, लिंबू आपण पिळणार मस्त, आता थोडं जास्त पिळलं तर अं, कांदा पण आहे. तुम्ही कांदा कधी खाल्ला नसेल, खाल्ला असेल तर कमेंट करा. हे बघा कांदा. हम्म, आणि बिर्याणी एक नंबर झालेली करत, नाद नाही करायचं. इकडे भैया शेठ बघा डबल डबल घेतलंय, नादच नाही काढले बघा.
संपली.
बिर्याणी संपत आलेली आहे. आमचा किरण शेठ उभा घरी नाही ना, हे पण पुरली नसते. बिर्याणीच नाही क्वालिटी होणार नाही करायचं. तुम्हाला पण खायची असेल तुम्ही कमेंट करून सांगा. बिर्याणी एक नंबर आहे, नाद करायचं.